Hello, welcome back to my channel. तर I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आज आहे रविवार आणि रविवारचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सकाळी सकाळी आज नाश्त्यासाठी रविवार आहे म्हणून मस्त असे आप्पे बनवले होते आणि छान असे आप्पे फुगले तर खरंच खूप भारी वाटत होतं. जेव्हा आपण कोणताही पदार्थ करतो आणि तो जर चांगला झाला ना तर मनातून एक वेगळीच प्रसन्नता येते. पण आज चटणी वगैरे काही बनवली नव्हती, कारण नारळ पण नव्हता आणि नको म्हटलं चला कधीतरी असंच खाऊया आपण. तर मग सॉस होता तर सॉससोबतच काम भागवलं आणि आप्पे छान झाले होते त्यामुळे छानसुद्धा लागले. त्यानंतर दुपारी आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, कारण काही किराणा सामान आणायचं होतं. तर आज रविवार आहे तरी एवढी सगळी कामे घरामध्ये असतात ना, आणि शेवटी रविवार असला तरी आपल्याला काही सुट्टी नसते. पण आज माझ्यासोबतच माझ्या मिस्टरांनासुद्धा सुट्टी नव्हती. बऱ्याच वेळेला असं होतं की रविवारी सगळ्यांना सुट्टी असते पण लेडीजला तर काही सुट्टी नसते घरकामातून. पण आज त्यांचंसुद्धा ऑफिस होतं आणि मग आम्ही डीमार्टमधून सकाळी लवकर जाऊन सामान आणलं आणि त्यानंतर मग ते ऑफिसला गेले आणि मग आम्ही घरी येऊन आमची आमची कामे करत होतो. तर आज डीमार्टमधून जे काही सामान आणलं होतं लागणारं तर ते सगळं आधी मी इथे काढून घेत आहे.
आणि
त्यामध्ये पण असं वेगळं वेगळं करून ठेवत आहे जेणेकरून भरताना पण ते लवकर भरता येईल. तर ज्या डाळी वगैरे होत्या त्या एका साईडला ठेवते आणि बाकीचं जे काय बाथरूम रिलेटेड असतात आपले सोप, निरमा, शॅम्पू जे काय आहे ते एका साईडला ठेवलं. आणि आता या ज्या बॅग आहेत तर ह्या बॅग पण व्यवस्थित मी ते घडी घालून ठेवून देते, जेणेकरून आपल्याला कधी नेक्स्ट टाईम जायचं असेल तर त्या बॅग लवकर सापडतील. तर चला आता दुसरं काम म्हटलं तर एक डब्बाच मी केलेला आहे ज्यामध्ये बाथरूम रिलेटेड जे काही सामान आहे ते सगळं यामध्ये असते. म्हणजे सगळ्या प्रकारचे साबण, निरमा, लिक्विड जे काही आहे ते सगळं याच डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून कधी काही लागलं तर यातूनच काढायचं एक्स्ट्राचं जे काही असेल ते. आणि जेव्हा आपण आणायला जातो तर तेव्हा पण मग कळतं की याच्यामध्येच चेक करायचं की काय आहे आणि काय नाही ते, त्यानुसारच मग सामानसुद्धा भरायचं. तर अशा प्रकारे आज सगळं जे काही ग्रोसरी आहे तर ती सगळी आता मी इथे भरून ठेवत आहे. आमच्या टिया बेबीला सांगितलं होतं की टिया मला पलीकडचे डब्बे दे म्हणून, तर ती अशी फेकून देत होती.
तर असं असतं लहान मुलांचं. ती सगळे डब्बे काढून आधीच खेळत होती तिथे आणि आता तिला दे म्हटलं तर तिचं असं काम चालू होतं. तर चला आता सगळे जे आहेत ते जे काही डाळी आणलेले आहेत तर असं मी लेबल केलेलं आहे, कारण हे जे डबे आहेत ते ट्रान्सपरंट नाही आहेत, त्यामुळे याच्यावरती असं ब्लॅक स्टिकर भेटतात, तर त्याने मी लेबल करून ठेवलेत, जेणेकरून मला जेव्हा जे पाहिजे ते घ्यायला खूप सोपं पडतं. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतात जेणेकरून मग आपली जी कामे आहेत ती खूप इझी होतात. तर आता याच्यामध्ये पण एवढ्या आता पॉलिथिन जमा होणार आहेत की बस, आणि किती पण नाही म्हटलं तरी रोज पॉलिथिन जमाच होत आहेत. पॉलिथिनचा वापर नाही करायचं म्हटलं तरी पण कधी कधी करावा लागतो. तर डस्टबिनसाठी सुद्धा मी बाहेरून विकत पॉलिथिन आणत नाहीत, हेच जे काही आपण घरी आणतो बऱ्याच वेळेला ते आपल्याला पॉलिथिनमध्येच मिळतं, तर त्याच पॉलिथिनचा मी वापर करत असते डस्टबिनमध्ये. तर अशा प्रकारे आता मी सगळे डबे जे आहेत ते भरून ठेवते. आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामुळे भाज्या जास्त खाव्याशा वाटत नाहीत, तर त्यामुळे कडधान्य आपण तसं तर जास्त खाल्ले पाहिजेत. त्यासाठी मग मी इथे वेगवेगळी कडधान्य आणली होती, जसं की मूग, मटकी, वाटाणा, चवळी आणि तेच सगळं आता मी व्यवस्थित एका एका डब्यांमध्ये भरून ठेवत आहे. कधी कधी आपण याचा ब्रेकफास्ट करू शकतो, त्यानंतर रस्सा भाजीसाठी सुद्धा छान लागतात. तर आता हेच सगळे रोज आता थोडं थोडं भिजू घालून आपण खायचं, तर याच्यातून आपल्याला भरपूर काही मिळतं आणि आपल्या शरीरासाठी खरंच खूप चांगलेसुद्धा असतात. सगळं सामान भरून झाल्यानंतर परत मग आम्ही थोडासा आराम केला, म्हणजे दुसरी जी काही कामे आहेत तर ती केली. तसा तर याच्यामध्ये पण भरपूर वेळ जातो. आणि त्यानंतर मग काही गोष्टी आहेत तर त्या काढायच्या होत्या, त्यामुळे मग इकडे मागच्या बेडरूममध्ये आलो. तर हे जे आहे सगळं कपाटावरती ठेवलेलं असतं, कारण मोठं असं वॉर्डरोब नाही आहे आणि सगळं सामान मग त्यामध्ये बसत नाही. तर एक नवीन टॉवेल काढायचा होता तर तेच यामधून काढला आणि बाकीचं जे काही आहेत सगळं कपडे तर ते व्यवस्थित परत अजून ठेवून दिले. आणि कधीकधी हे चेकसुद्धा करावं लागतं की आपल्याकडे काय आहे काय नाही, हे पण मग लक्षात येतं. नाहीतर बऱ्याच वेळेला मग असं आपल्याकडे होतं की बऱ्याच गोष्टी असतात पण तरी पण आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे नाही आहे. तर तेच हे सगळं वरतून काढून हे पण काम केलं आणि आता हे व्यवस्थित लावून परत वरती ठेवून द्यायचं आहे. वरून खाली काढायचं म्हटलं की थोडंसं जरा अवघडच वाटतं सगळ्या गोष्टी, पण आता बरेच दिवस झालं हे चालू आहे आणि याची सवय पण झाली आहे, तर एवढं काही वाटत नाही.
त्यानंतर म्हटलं तर हे संडेचंच रुटीन नाही, हे रोजचंच रुटीन आहे. तर हे टी आमची जेव्हा कुठले पण तिचे काही पण टॉईज असतील तर ते जेव्हा काढते तर ते व्यवस्थित नंतर ठेवत नाही आणि तिला तशीच सवय लागली. आता ती खूप वेळा सांगितलं तरी ती अजून तरी तेवढं व्यवस्थित ठेवत नाही. मूड आला तरच ते ठेवते, त्यामुळे ही पण कामे मलाच करावी लागतात.
जर तिचा मूड झाला तरच मग ती ठेवत असते. त्यानंतर दरवेळेसच म्हटलं तर काही पण आपलं किचन ओट्याचं जेव्हा रात्रीची क्लिनिंग होते तर तेव्हा माझं हे टॅप वगैरे क्लीन करणं पण चालू असतं आणि आज पण तेच आहे. आता हा रात्रीचा टायमिंग आहे आणि बाकीचं तर सगळं क्लीन झाले, पण आता हा टॅप आणि बेसिंग क्लीन करणार आहे. पण आज म्हटलं जे काही फिल्टरची ही नळी आहे खाली, तर हे पाईप पण थोडासा पांढरा झाला होता, त्याचा कलर जो आहे तो ब्ल्यू आहे आणि पांढरा झाला होता. म्हटलं हा पण थोडासा व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवावा. पाणी पडून पडून तो नेहमीच खराब होतो, त्यामुळे आज त्याला पण छान असं धुवून घेतलं आणि त्यासोबत हा नळसुद्धा आता छान क्लीन करून घेतला आहे. असं एकदम जेव्हा चकाकी होते तेव्हा घरात पण आपल्याला खूप छान वाटतं आणि कोणतंही काम करताना एकदम प्रसन्न आणि उत्स्फूर्ती मला तरी येते. माझा असा हा अनुभव आहे जो की मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा प्रकारे रविवारीसुद्धा काही ना काही कामे असतातच. त्यानंतर म्हटलं बसल्या बसल्या थोडासा वेळ आहे तर काय करावं, तर आज मी जे काही डीमार्टमधून सामान आणलं होतं त्यामध्येच कोलिनसुद्धा आणलेलं होतं. तर चला म्हटलं त्याचा पण खरंच तेवढा इफेक्ट होतो की नाही चेक करूया. त्यामुळे म्हटलं चला फ्रीज पण आज रात्रीच क्लीन करून घेऊया आणि छान असं एका कपड्याने व्यवस्थित मी पुसून घेत होती. तर आमच्याकडे अजून एक स्प्रे बॉटल आहे जी की झाडांसाठी मी वापरत असते. तर टियाने पण लगेच ती आणली, त्यासोबत एक कपडा पण घेऊन आली आणि म्हटली की मी हे क्लीन करते आणि त्यामुळे हे तिचं चालू होतं. तर अशा प्रकारे आपण जेव्हा पण घरामध्ये स्वच्छता करतो किंवा कोणतेही काम करतो तर आपल्या मुलांना पण ते समोर दिसून येतं की हे नेहमीच काही ना काही कामे करत असतात आणि आपणही नेहमी कामे केलीच पाहिजेत. याआधी मी DIY liquid use करत होते, पण फर्स्ट टाईम मी आणलं आहे तर म्हटलं चला, आणि छान होतं यानेसुद्धा. पण यानंतर आता जेव्हा हे कोलिनची बॉटल संपेल तेव्हा मी परत अजून माझं जे काही DIY liquid आहे त्यानेच मी क्लीन करणार.
त्यानंतर म्हणलं तर पूर्ण आठवडाभराची तयारी, म्हणजेच ज्या काही भाज्या आणलेल्या असतात त्या व्यवस्थित निसून ठेवणे, व्यवस्थित करून ठेवणे. आणि आज मी काही खाली पेपर घेतला नव्हता, तर तोच सगळं भाज्यांचं इकडे तिकडे पडलं होतं, तर ते सगळंच कचरा आता मी व्यवस्थित डस्टबिनमध्ये भरून टाकत आहे. भाज्या ज्या काही निसून झाल्या त्या व्यवस्थित करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि लवकरच मी आता फ्रीज ऑर्गनायझेशनचा सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.